काय झाडी काय डोंगर समदो ओके मध्ये हाय. अरे फक्त गुवाहाटीलाच झाडी डोंगर नाही, आमच्या आंबेगाव तालुक्यात पण सह्याद्रीच्या ह्या पर्वतरांगा आहेत. ही निसर्गाची देणगी आहे आणि इथं पण मोठ्या प्रमाणात झाडी डोंगर आहे. निसर्गानं नटलेला बहरलेला आमचा हा पश्चिम भाग आंबेगावचा. शहाजी बापू इकडं पण या आणि इकडची पण झाडी आणि डोंगर पहा आणि मग कळेल तुम्हाला काय झाडी काय डोंगर कसं ओके मध्ये हाय र. अतिशय सुंदर विलोभनीय असं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. निसर्गाचा एक आविष्कार आहे आणि सह्याद्रीच्या ह्या पर्वतरांगा आपल्या भागामध्ये एक निसर्गाचं फार मोठं वरदान आहे. आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगाच्या कुशीमध्ये भीमाशंकराचं मंदिर आहे आणि आमचं डिंबे धरण आहे. आणि या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमुळेच या भागामध्ये या ठिकाणी दरवर्षी अतिशय चांगल्या पद्धतीचं पर्जन्यमान होतं, पाऊस पडतो आणि दरवर्षी आमचं डिंबा धरण त्या ठिकाणी भरतं. ही खऱ्या अर्थानं या सह्याद्रीच्या पर्वतरांगांची भीमाशंकराची कृपा आहे आणि म्हणून हा इथला भाग अतिशय सुजलाम सुफलाम आहे. निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आहे. श्रावण महिना असल्यामुळं श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी आपल्याला सगळीकडे हिरवळ आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणामध्ये झाडं झुडपं बहरलेली या ठिकाणी इथल्या पर्वतरांगा अतिशय सुंदर असं दृश्य या ठिकाणी मन मोहून घेतं. आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आज आम्ही देखील या वातावरणामध्ये हा आनंद आम्ही या ठिकाणी लुटतोय.